अडीच वर्षाच्या कार्यकाळात दिवसरात्र मेहनत घेतली, त्यामुळे राज्यभरातून लोक शिवसेनेत दाखल होत आहे. कितीही संकट आली तरी शिवसेनेला कोणीही रोखू शकत नाही, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकनाथ पर्व या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये केलं आहे. शिंदे म्हणाले, मी चार भिंतीत रमणारा नाही, तर लोकसेवेसाठी झटणारा नेता आहे. कोविड काळात जीवाची पर्वा न करता जनतेसाठी मी काम केलं. इर्शाळवाडी पुनर्वसन, पूर बचाव कार्य, शासन आपल्या दारी उपक्रमातून कोटी लोकांना मदत केली. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. नागरिकांच्या समस्यांसाठी केलेली असंख्य स्वाक्षऱ्या हा नवा रेकॉर्ड असेल, असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे.
संसार मी पाहिला आहे, सर्वसामान्य कुटुंबाची काय ओढाताण होते मी पाहिलंय. आणि म्हणून मी आल्या आल्या मुख्यमंत्री झाल्या झाल्या लाडकी बहिणी योजना सुरू करून टाकली. लाडक्या भावांना त्यांना नोकऱ्या नाही तर त्यांना प्रशिक्षण भत्ता तर द्या, ते केलं. लाडक्या शेतकऱ्यांच्या योजना केल्या, वयोश्री योजना केली, आपल्या कुठे ट्रेन भरून भरून आपल्या देवदर्शनाला गेल्या, अनेक योजना केल्या. तुम्हाला मी एवढंच सांगतो, या राज्यातल्या पात्र लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांची योजना कधीच बंद होणार नाही, कधीच बंद होणार नाही. कारण शेवटी आम्ही जे बोलतो ते करतो आणि करतो, पाहतो, बघतो, विकतो, इकडं आमच्याकडे नाही आहे. आला माणूस, त्याचा त्याचं काम, फोन लावणं ताबडतोब. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये फोन लावणे आणि सह्या करणे एवढा विक्रम कोणाचा नसेल झाला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.